लबैक ग्रुपकडून महाप्रसादाचे आयोजन. सालाबादाप्रमाणे मोहरम सण सुरू आहे. यंदा देखील लबैक ग्रुपकडून महाप्रसादाचे आयोजन केले होते. या महाप्रसादाचे समस्त हिंदू मुस्लिम समाजाच्या सर्व लोकांनी लाभ घेतला. पिरजादे प्लॉटमधील सर्व तरुण मुलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमस्थळी विविध उद्योगपती CR Sanglikar यांनी महाप्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सुरुवात केली. वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे साहेब, शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई आंबेगीर, यात फाउंडेशनचे अध्यक्ष शकील बाबा पिरजादे, शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. महाप्रसादाचे आयोजन शानवाज काजी, अहमद ढालायत, मजहर हंगड, हैदर काजी, अमन मोमीन, अब्बू मोमीन, अब्बास अत्तार, द्यान जमादार, अकिल जमादार, जहीर शरीक मसलत, नाजिम नदाफ, तन्वीर आगा, असलम मुल्ला, लाजम शरीक मसलत, अयान बागवान, रईस मुशरीफ, फिरोज शेख, अकीब लष्करी, आदित्य बंडोळे, लड्ड्या सय्यद, रेहान मुरसल, हुसेन शेख, असीम रोपळे यांनी आपले काम पार पाडले. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
प्रमाणे पिरजादे प्लॉट गल्ली नंबर 6मध्ये लब्बैक ग्रुपच्या प्रयत्नाने मोहरमची जी आमची इमाम हुसेन आणि इमाम हुसेन यांनी जी शहादत घेऊन जे लोकांना संदेश दिला होता की जे बी जगणं आहे ते गोरगरिबासाठी आणि हक्कासाठी जगायचं असेल, तेच मार्ग आमच्या इथल्या युवकांनी निवडून गोरगरिबां लोकांसाठी महाप्रसाद आयोजित केला होता. या महाप्रसादाचा लाभ हिंदू मुस्लिम आणि त्याचप्रमाणे गोरगरीब लोकांनी येऊन त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि दर सालप्रमाणे ह्या साल आमच्या मित्रांनी 30वा वर्ष पूर्ण केल्याबद्दल शिवसेना शहर प्रमुख, उपशहर प्रमुख सादिक पठाण यांच्याकडून सुद्धा आणि पूर्ण इथले मंडळांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. या कामात अग्रेसर होऊन आमचे मंडळाचे ग्रुपचे अध्यक्ष अहमदभाई ढालायत, शाहनवाज गाजी यांनी प्रयत्न पुढाकार घेऊन पूर्ण तरुण मुलांना घेऊन हा सहकार्य केल्याबद्दल मनापासून आभारी आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.